लीड महाराष्ट्र या आप बातमीपत्रात आपले स्वागत आहे राष्ट्रवादी अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा सर्वपक्षीय पदाधिकारी व विविध मान्यवरांनी केला शुभेच्छांचा वर्षाव सामाजिक कार्य आणि राजकीय कारकिर्दीमध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवणारे गावचे सुपुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दादा दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी त्यांना राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक शेलचे प्रदेशाध्यक्ष इंद्रिशभाई नायकवडी युवा नेते दादा खाडे राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश युवक उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील नगरसेवक अतहर नायकवडी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडेसर वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष चंद्रकांत कोलप काँग्रेसचे अल्पसंख्याक शिलचे मिरज अध्यक्ष मनोज नांद्रेकर जिल्हा परिषदेचे सदस्य मनोज मुंडुगनूर डॉक्टर अनिल कुर्बू सरपंच उमेश भाऊ पाटील मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील मल्लेवाडीचे उपसरपंच राजकुमार भोसले मानमोडीचे सरपंच स्वागत साळुंके निलजी बामणीचे उपसरपंच सागर कोलप वड्डीचे माजी उपसरपंच कल्लापा नाईक भाजपचे नेते धनंजय कुलकर्णी पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर काकडवाडीचे बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक माजी सरपंच विजय कदम भाजपचे युवा नेते आप्पा पाटील देशभूषण उपाध्यय टाकळीचे दे माजी उपसरपंच आगोष्ट कोरे सुलेमान मुजावर सैफ पुणेकर मनसूर नदाफ नगर हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन रावसाहेब चव्हाण ए बी पाटील सिमेंट व्यापारी बिराजदार शकील गोदड बेळंकीचे ग्रामपंचायत सदस्य महेंद्र कांबळे यांच्यासह तालुक्यातील विविध गावचे ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य मित्रपक्ष पदाधिकारी युवकवर्ग चाहता अशा अनेक क्षेत्रातील पदाधिकारी आणि मान्यवरांनी त्यांना भेटून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला